छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला नमन करतो. आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा, सतू मराडे, तंट्या भिल, नाग्या कातकरी या सर्व महामानवांच्या प्रती नमन करतो. आज आपल्यासाठी इथं संबोधित करण्यासाठी आलेले आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रवीण दरेकर साहेब, शिवाजीदादा आढळराव पाटील, व्यासपीठावर महायुतीचे सर्वच घटक नेते मंडळी, माझ्या जुन्नर तालुक्याचे तमाम बंधू भगिनी, अनेकांनी इथं भाषणं केले, दादांचे विचार आपल्याला ऐकायचे, म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पण इथं आल्यानंतर दादा, आमच्या ओतूरकरांनी जो बोर्ड लावलाय, म्हणजे जुन्नरकरांनी काय ठरवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्या बोर्डवर लिहिलेलं आहे, कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा माणूस. आता जो माणूस तुम्ही निवडून देता तो कामाचा द्यायचा का बिनकामाचा द्यायचा? मग आता जुन्नरकरांचं ठरलेलं होतं ना कोणाला मतदान करायचं. ही भूमी जी आहे चैतन्य महाराजांची भूमी आहे. तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज. चैतन्य महाराजांनी मंत्र दिला, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंत्र म्हणायचा त्यांना अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे, माझ्या ओतूरच्या पवित्र भूमीमध्ये कपर्दिकेश्वरच्या प्रत्येक श्रावणी सोमवारला यात्रा होती. 5 वर्षामध्ये 20 श्रावणी सोमवार झाले, पण एकाही श्रावणी सोमवारला आपले आत्ताचे खासदार कितीतरी वेळा बोलून ते आले सुद्धा नाही. म्हणून ते घोषणा देतात, म्हणतात रामकृष्ण हरी. या ओतूरची पवित्र भूमी आता इथून पुढे तुम्ही बदनाम करू नका. हे जे मार्केटचं आवार आहे, रोज कितीतरी कांद्याची आवक होती, जावक होती. या कांद्याच्या प्रश्नासाठी आम्ही कायम झटत राहिलेलो आहे. आता कांद्याच्या पिकावर जेव्हा संकट आलं तेव्हा आदरणीय दादा असतील, शिवाजी दादा असतील, ते नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय अमित शाह, पियुष गोयल साहेब त्यांना भेटल्यानंतर पार्शल इम्पोर्ट ड्युटी उठवली. आणि त्याच्यानंतर कांद्याचे आता थोडेफार आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळत आहे. आता काही जण माळा घालून फिरतात, आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा आहे. याच मार्केटच्या आवारामध्ये कांद्याच्या प्रश्ना संबंधित आम्ही जेव्हा आंदोलन केलं, धनंजय मुंडे साहेब आले होते, खासदार अमोल कोल्हेंना आमंत्रित केलं, पण त्यांना वेळ नव्हता.
आता इलेक्शन आलं म्हणून कांद्याचं कळायला लागलं. अहो, परवाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो दादा, आता कुठं कांद्याचे भाव वाढले का दिल्लीत एका पक्षाने आंदोलन केलं, त्याचा व्हिडिओ आता आमच्याकडे आहे. लाव रे तो व्हिडिओ.
ब्रेकनंतर एक मोठी बातमी. दिल्लीमधल्या संसद परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. कांद्याच्या वाढत्या दरवाढी विरोधात काँग्रेस खासदार एकवटलेत आणि आंदोलनामध्ये पी चिदंबरम सुद्धा सहभागी झालेले आहेत. नुकतेच पी चिदंबरम 9x media प्रकरणातून सुटलेले आहेत आणि त्यानंतर या आंदोलनात तेही सहभागी झाले.
बरं ठीक आहे, थांबवा जरा, हे थांबवा. म्हणजे दुटप्पी भूमिका घ्यायची, आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा असं म्हणायचं. जेव्हा असा निर्णय होऊन कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा लगेचच यांच्या बरोबरची मंडळी दिल्लीमध्ये परवा आंदोलन केलं. आता करतील का शेतकरी माफ? अहो, शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी झाल्या तेव्हा आम्ही तिथं जागेवर उभं राहून केलं. मला अजितदादांनी तर खूप मदत केलेली आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 15 कालवा सल्लागार समितीच्या बैठका झाल्या. एकाही कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला आत्ताचे खासदार आले नाही. आता वर्षभर आशात आहेत, आपण 3 बैठकीला होतो, होते का? शेतकऱ्यांमधून खोटा कळवळा आहे. चंदेरी दुनियातून बाहेर या, शेतकऱ्यांसाठी नेमकी काय पाहिजे हे जाणून घ्या. अरे एवढंच काय, जेव्हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होते तेव्हा अनेकांच्या बाईट घेतले, आम्हाला दिल्लीत पुरस्कार मिळणार आहे, या गावात जी जी कामं झाली ती खासदारांच्या नावाने सांगून टाका. आमच्या सरपंच ताईंनी तेव्हा सांगितलं की अमुक काम केलं, तमुक केलं, केलं आपणच, पण काय म्हणले, अमुक केलं तमुक केलं, आणि त्याची जाहिरात आता त्या सरपंच ताईच्या नावाने ते आता करतायत की सरपंच ताई कसं अमोल कोल्हेचा प्रचार करतायत. अहो ते ताई इथं उपस्थित आहे, ती ताई काय त्यांनी खुलासा केला, लाव रे तो व्हिडिओ.
झाले, पण ते जे व्हिडिओ आपण जर पाहिलं तर व्हिडिओ डिसेंबरचे ते व्हिडिओ जेव्हा जे ओतूरमधली जी राष्ट्रवादी ती एकत्र होती त्यावेळेचे ते व्हिडिओ. आणि आम्हाला त्यावेळी ग्रामपंचायतमध्ये माननीय खासदार साहेब यांचे PA Tushar Dokhe हे आमच्याकडे आले होते. त्यावेळी सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, त्याचबरोबर आपले जे काही खासदार आहे माननीय अमोलदादा कोल्हे यांना दिल्लीमध्ये पुरस्कार मिळणार आहे, त्यासाठी माहिती आपल्याला पाठवायची.
बरं, ठीक आहे बस.
म्हणून
बस झालं. अजून एक व्हिडिओ आहे, पण आता आपल्याला लवकर उरकायचं. आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला अजितदादांनी सांगितल्यानंतर जीवाचं रान करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेस मतदान केलं. पण मागच्या वेळेस मतदान केल्यानंतर काही कार्यक्रमांना आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर त्या कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे मागितले. आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष राहुल गावडे, त्याच्या पाहुण्याचं येवले चहाचं उद्घाटन करायचं होतं. कार्य भवल्यामुळे वेळ नाही मिळाला तर दरेकर साहेब इकडं आम्ही ठीक समजू शकतो, पण 6 महिन्यानंतर वेळ दिली, तारीख दिली आणि म्हणले फी आहे 3 लाख रुपये. राहुल गावडे आहे का इथं? खरं आहे का खोटं आहे? हा माणूस येतो. त्याचबरोबर वडगाव आनंद आणि आळेफाट्याच्या परिसरामध्ये एका स्कीमचं उद्घाटन करायचं होतं. त्यांच्याच समाजाचा माणूस आहे. उद्घाटनाला वेळ देतो म्हटला, नंतर वेळ दिलेला आहे. नंतर म्हणलं यायचं जर असेल ना, मागताय पैसा मागताय. अहो हे ऍक्टर लोकांचा धंदा नसतो असा, पैसे घ्यायचे आणि कुठं बी नाचायचं. आमचा पप्पू पाडेकर इथं आहे. पप्पू खरं आहे खोटं आहे? एवढंच काय, वडगाव काशिंबे मधल्या एका नोकरदार माणसाने अमोल कोल्हेंचं काम केलं. पुण्यामध्ये त्यांनी नोकरीच्या पैशातून सायकलीच्या दुकानाचं उद्घाटन केलं. त्यांना उद्घाटनासाठी बोलवलं आणि ऐन तारीख देऊन पैशाची मागणी केली. तेव्हा म्हटलं यायचं नाही. नवरा बायकोने उद्घाटन केलं, पण ज्या माणसाला आम्ही मतदान केलं तो जर असा वागत असेल तर याला काही अर्थ नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. पण विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना मी सांगू इच्छितो, या तालुक्यामधला जो आदिवासी समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, ओपन समाज असेल, दिव्यांग असेल, विविध असेल, दरेकर साहेब, आमची सगळी मंडळी एकत्रित राहून पुढं आजपर्यंत वाढलेली आहे. पक्ष कुठला जरी असला तरी कुणी एकमेकाचं दुश्मन नाही.
वेगळे प्रचार करतात, संविधान बदलणार, घटना बदलणार, SC STचं आरक्षण काढणार, असं काही होणार नाही. त्याच्याबद्दलचा उल्लेख दरेकर साहेब तुम्ही भाषणात नक्कीच करा. गैरसमज करतात ते, कोट्यवधीचे रुपये आणले आणि अजूनही प्रत्येक गावात वस्तीत हे विकास कामं थांबणार नाही, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. म्हणून आपण सर्वजण अजितदादा येणार एवढ्या मोठ्या बहुसंख्येने इथं उपस्थित राहिला, तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुमचं स्वागत तर करतोच, पण आदरणीय शिवाजी दादा, आज तुमचा वाढदिवस आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला जुन्नरकरांकडून गिफ्ट, या तालुक्यातून 30,000 पेक्षा जास्तीचं मताधिक्य आम्ही सगळेजण मिळून करणार आणि त्यामध्ये आमच्या संजयराव पण काही कमी नाही. आम्ही सगळेजण मिळून एकदम चांगल्या प्रकारचं लीड देऊ. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.